मॅडम, आता शेतकऱ्यांचा सात बारा आधारशी संलग्न होणार आहे. काय ही संकल्पना आहे शासनाची, कधीपासून याची सुरुवात होणार आहे आणि कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी ते ऑनलाईन करून घ्यायचं?
अ, सर्वांना नमस्कार. अ, केंद्र शासनाची ॲग्रीस्टॅक ही नवीन योजना आलेली आहे. महाराष्ट्र शासनाचा चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार केंद्र शासनाची ही महत्त्वाकांक्षी योजना ॲग्रीस्टॅक ही आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवण्याचं आता आपण सुरुवात करणार आहे. अ, खरं तर आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. जवळपास पंचावन्न टक्के लोकसंख्या ही डायरेक्टली शेतीवरती अवलंबून आहे आणि या शेतीच्या शेतकऱ्यांच्या अ, मदतीसाठी किंवा विकासासाठी शासनाचे जे वेगवेगळे विभाग आहेत, जसं कृषी विभाग असेल, महसूल विभाग आहे किंवा ग्राम विकास आहे, अशा वेगवेगळ्या विभागांमार्फत अनेक योजना शेतकऱ्यांसाठी ह्या ऑलरेडी चालू आहेत.
होय.
परंतु वेगवेगळ्या योजना ह्या वेगवेगळ्या विभागांमध्ये असल्यामुळे शेतकऱ्यांना प्रत्येक ठिकाणी हेलपाटे मारावे लागतात आणि ती योजना पोचायला काही नाही काही का कारणांमुळे वेळ लागतो किंवा योग्य लाभार्थ्यांपर्यंत ती पोहोचू शकत नाही. तर त्यामुळे ॲग्रीस्टॅक ह्या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की एक शेतकऱ्यांना एक युनिक I D किंवा ज्याला फार्मर I D किंवा शेतकरी आधार क्रमांक असं म्हणतात, तो आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला या ॲग्रीस्टॅक योजनेच्या माध्यमातून द्यायचा आहे. जसा आधार नंबर जो दोन हजार दहा नंतर ही संकल्पना आली आणि आज आपण आधारशिवाय कोणतीही योजना मिळणं हे शक्य नाही. तसंच शेतकऱ्यांच्या ज्या काही वेगवेगळ्या योजना आहेत आणि त्यांना या वेगवेगळ्या विभागांमध्ये न जाता एक शेतकरी आधार क्रमांकावरनं त्या शेतकऱ्याची ओळख पटावी यासाठी ही योजना कार्यान्वित क करण्याचा आता सोळा डिसेंबरपासून शासनाचा हा एक प्रकल्प आहे. तर यामध्ये आपण प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावर जो काही शेती असते ती त्याच्या सातबारावरनं आपल्याला कळते किंवा त्याचे एकापेक्षा जास्त सातबारावर नाव असेल तर आठ अ म्हणजे ते खातेदाराचा जो आठ अ असतो त्यामध्ये त्याच्या गावातील सगळ्या शेतीची आपल्याला माहिती मिळते. तर यामध्ये ॲग्रीस्टॅकमध्ये दोन मोबाईल ॲप आहेत आणि यामध्ये मुख्य उद्देश त्या सा खातेदाराचा आधार क्रमांक त्या शेतकऱ्याच्या आठशी जोडणे हा एक आपला महत्त्वाचं काम राहणार आहे. आणि दुसरी जी स्टेप आहे, दुसरं जे ॲप आहे ते कन्सेंट ॲप आहे की ज्यामध्ये खरोखर आपल्याला त्या पडताळणी करायची आहे की जो आधार कार्ड एकाच नावाची दोन माणसं असू शकतात, रोहिणी नरे आणि रोहिणी नरे, तर आपल्याला त्याचा आधार नंबर जो आपल्या मोबाईलशी संलग्न आहे त्याच्यावरती ओ टी पीद्वारे किंवा डोळ्यांच्या आयरिसद्वारे आपल्याला त्या शेतकऱ्याची ओळख पटवण्याचं हा दुसऱ्या टप्प्यामध्ये काम होणार आहे. तर सोळा डिसेंबर ते एकतीस डिसेंबर या पंधरा दिवसाच्या का कालावधीमध्ये आपण कॅम्प मोडमध्ये हा जो कार्यक्रम आहे हा राबवणार आहे. यामध्ये महसूलचे तलाठी असतील, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक या तिघांची टीम प्रत्येक गावामध्ये येणार आहे.
बरोबर.
आम्ही त्याचं वेळापत्रकही जाहीर केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये तीन दिवस, जर मोठं गाव असेल तर आम्हाला दिवसांची संख्या वाढवणार आहेत, परंतु त्या गावातील जे सगळे आठचे खातेदार आहेत, आधार क्रमांक हे आमच्याकडे वेगवेगळ्या योजनांमार्फत आमच्याकडे प्राप्त आहेत, परंतु जे शेतकऱ्यांचे आधार नंबर अजूनही काढले नसतील किंवा त्यांच्या नावांमध्ये जर तफावत असेल तर ते सुद्धा मेन काम आम्हाला या तीन दिवसाच्या कॅम्प मोडमध्ये आम्हाला हे पूर्ण करून घ्यायचं आहे.
हो. शेतकऱ्यांनी कसं संपर्क साधायचा मॅडम? का गावागावात गेल्यानंतर काय करायचं?
हं. नाही, आम्ही हा आता प्रत्येक गावामध्ये आम्ही त्यासाठी ग्रामसभा घेणार आहे, कारण सगळ्यांना हा अजून योजनेची माहिती नाही किंवा कशासाठी हे आधार नंबर संकलित करणार आहेत याबद्दलही अजून लोकांमध्ये माहिती नाही. तर ग्रामसभेमार्फत आम्ही सुरुवातीला सगळ्या गावांमध्ये याची प्रचार प्रसिद्धी करू आणि त्या गावामध्ये कधी आमचे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक येतील तर आम्ही हे सुओमोटो आधी लो स्वतःहून जे जे आमच्याकडे माहिती आहे त्या आधारे ही आधार जोडणीची प्रक्रिया पूर्ण करणार आहे. आधार पडताळणीची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर त्या शेतकऱ्याला त्याचा एक युनिक I D किंवा फार्मर I D किंवा शेतकरी आधार क्रमांक हा मिळणार आहे. आणि ज्यांच्यापर्यंत यापर्यंत आम्ही पोहोचू शकणार नाही तर ते आमच्या तहसीलमध्ये यासाठी आम्ही एक एक वॉर रूम किंवा त्यासाठी स्पेशल वेगळा डेस्क की ज्यामध्ये माहिती मिळेल आणि त्यांची जोडणी पूर्ण होऊन प्रत्येक शेतकऱ्याला हा आधार क्रमांक शंभर टक्के पूर्ण करण्याची ही आमची योजना आहे आणि आम्ही हे एकतीस डिसेंबरपर्यंत पूर्ण करणार आहे. तरी माझं सगळ्यांना आव्हान आहे की सगळ्या शेतकऱ्यांनी आपल्या गावचे तलाठी किंवा जे पोलीस पाटील असतील किंवा ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांच्यामार्फतसुद्धा आम्ही प्रचार प्रसिद्धी करणार आहे आणि त्यांना कोणतीही अडचण आली तहसील कार्यालयामध्ये ह्याची स्पेशल आम्ही वेगळा एक हेल्पडेस्क ठेवणार आहे आणि शंभर टक्के फार्मर I D पूर्ण लातूर तालुक्याची होईल याची आम्ही दक्षता घेत आहोत. आपल्या लातूर जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आणि आमच्या मार्गदर्शिका वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्राची जी महत्त्वाकांक्षी योजना आहे ॲग्रीस्टॅक योजनेच्या अंमलबजावणीची सुरुवात लातूर तालुक्यामध्ये सुरू झालेली आहे आणि या योजनेअंतर्गत ज्या वेगवेगळ्या कृषी विभागाच्या योजना आहेत त्याचा डिजिटल प्लॅटफॉर्म आपण आधार जोडणीच्या माध्यमातून या ॲग्रीस्टॅक योजनेतून करणार आहोत.